नाही का? नाही काय हळद पुसून काढतात.
अरे पुसायचं फक्त. असं लय शूटिंग करतोय का? ए, पोरा.
A few moments later.
तुझ्या हातात कुठं मोबाईल पकडलेला?
काय झालं तुझ्या हाताला?
ही झालं ना.
काय झालं?
काय झालं?
लागलंय रे. कसा पडलास कसा पण?
ते आम्ही चोर पोलीस खेळत होतो.
हम्म.
ती त्यांच्या घरापाशी बघा, तिथून असं वर येते गायचं ते शेड.
हा हा हा.
तिथून ईशानं उडी टाकली आणि त्यांच्या घरापाशी मला नेलं.
हम्म. हम्म.
आणि तिथे एक रूम आहे खोटी, तिथं रूम आहे, तिथे दोन बॉक्स आहेत.
हम्म. हम्म.
मातीचे असते ना ते असे बॉक्स ते आहेत.
हम्म.
त्याच्यापाशी गेलो मी, परत बाहेर आलो आणि तिथं कोपरा आहे का नाही ईशानच्या घराच्या, तुम्ही बघितलाय का?
हम्म. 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 नाही.
ते असं आहे बघा,
हा, कसा आहे?
ते घर आहे, घर एक घर, त्याला मोठं ते राक्षसाचं लावलंय, माहिती का ते घर?
हम्म. हम्म. हा हा. हा, माहिती आहे.
ते हा तिथला ईशान, त्याच्या घराचा टोक माहिती का?
हम्म.
त्यांचं छोटासा इथं कट्टा आहे, असं बोळे का इकडे जायचंय माहिती आहे ना?
हम्म. हम्म.
तिथला कोपरा आहे ना तो लागला आणि कोपरा लागला तो इथं पडलो इथं.
हम्म. खांद्यावर का?
हा.
हम्म.
आणि मग तिथून मला सगळी म्हणली चला चोर पोलीस खेळू. मी म्हणलं हो चालतंय. आणि ईशान आणि मी आणि पिल्या आम्ही बोललो चोर.
हम्म.
आणि ते शंभू आणि ते कोण र शंभू, शंभू कोणतं त्याचं नाव शंभू आणि संस्कार, शंभू आणि संस्कार.
संस्कार.
हा.
संस्कार नावच आहे का?
हो, त्याचंच आहे पोराचं, छोट छोटा आहे पोर. हो, पचे पचे.
मग आता पडलास तेव्हा लगेच रडलास का कसं काय?
रडलो की.
कसा रडलास?
रडलो की.
रक्त आल्यावर भीती वाटली का तुला?
भीती वाटली म्हणजे काय, लय वाटली.
लय वाटली? बापरे, मग डायरेक्ट घरीच पळत आलास होय?
मग काय, गाड्यांपेक्षा पण जोरात पळत आलो मी घरी.
होय.
परत तिथं आपटलो असतो शेणात, शेणात आपटला असतो, पळत गेलो घरी.
परत?
घरी आईला सांगितलं, आई ना अख्खी हळद थापली अख्खी.
होय.
मला म्हणजे अवघडच झालं की हा. मग आता उद्या शाळेची कशी काय बोंबच की आता उद्या शाळेला सुट्टी.
नाही, मी जाणार जाणार.
कशाला जाणार? लागलंय लागलंय ना डोक्याला.
जायचं. नाही जाणार.
आता अभ्यास पण नाही झाला, प्रोजेक्ट पण नाही झाला, मग आता?
असू दे, मिसला म्हणणार डोक्याला लागले.
होय. विसरलो म्हणायचं का डोक्याला लागलं? बापरे, आता कसं काय करायचं? आता तुला शाळेत कोण सोडणार उद्या?
तुम्ही.
मी सोडू होय?
हा.
का रे, मम्मीला मम्मी होती, मम्मी सोडायची तुला.
मम्मी चालती.
होय. चालतंय, सोडतो. आता कुठं जायचं मग?
खायला.
कुठं?
पडला तेव्हा रक्त आलं का तुला?
हा?
लागला लागला रक्त आलं लगेच? तुला लगेच समजलं का रक्त आलंय ते?
नाही समजलं नाही. मी असं पडलो आणि उठलो मी आणि मी असं हात लावून बघितलं, मला वाटलं काय नसेल, असं हात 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 मला वाटलं काय नुसतं टिंगुळ आला असेल. हात लावून बघितलं, फुगलेलं जरा, मला वाटलं टिंगुळ आहे म्हणून अजून हात असा फिरवला आणि बघितलं तर हातावर रक्त.
बापरे.
एवढं सारं रक्त गेलं तुझं.
शर्ट पण भरलेला रक्ताने.
टी शर्ट आता रक्तानं भरला ना सगळा.
आता मी काय करू, असं येणार रक्त आता.
दुसरा घेऊया आपण.
दुखतंय का आता?
हम्म.
मग आता मस्ती करणार का?
मस्ती केलं की असंच लागतं माहिती आहे का?
नाही माहित मला.
आता तुला आयब्रोवरचा कट आता चांगला परमनंट पडलाय. सारखा मारायचा असतो ना तुला कट.
डोळ्याला लागलं असतं तर काय झालं असतं?
डोळा काय ई, ई.
हा, मग एवढं सगळं कळते तर आता मस्ती करायची नाही.
नाही करत.
कळालं ना?